Shri Swami Samarth priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कृष्ण जन्माष्टमी दिवशी आपल्याला काही खास उपाय आहेत ते करायचे आहेत. आपल्याला जर आर्थिक प्रॉब्लेम असतील, आपल्या घरातील वातावरण छान आणि सुंदर असं राहावं, त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आणि त्याचबरोबर भगवान शिव यांचा जर आशीर्वाद जर आपल्याला हवा असेल आणि आपल्या जीवनामध्ये जी काही संकटे, जी काही प्रॉब्लेम आहेत ते सर्व काही दूर होण्यासाठी त्यांचा कृपा आशीर्वाद आहे तो घेण्यासाठी हे उपाय आहेत ते आपल्याला जरूर करायचे आहेत. हे अतिशय प्रभाव प्रभावशाली उपाय आहेत. हे सर्व उपाय आहेत ते विष्णू पुराणानुसार हे उपाय सांगण्यात आलेले आहे. तर आपल्याला हा जो मी आता उपाय सांगणार आहे हा हा उपाय आहे तो वर्षातून फक्त एकदाच म्हणजेच या जन्माष्टमी तिथीलाच हा उपाय आहे तो केला जातो. हा हा योग पुन्हा आपल्याला वर्षभर नाही, वर्षानंतरच आपण पुढच्या जन्माष्टमीला हा उपाय आहे तो करू शकतो. त्यासाठी हा उपाय आहे तो आपण जरूर करावा, कारण या दिवशी कृष्णतत्व आहे ते अतिशय जास्त पटीने आहे ते जागृत असतं आणि या दिवशी शिवतत्वही जागृत आहे आणि त्याचबरोबर अष्टमी असल्यामुळे लक्ष्मी तत्व हे अतिशय प्रमाणात आहे ते जागृत आहेत. त्यामुळे आपण या दिवशी जे केलेले उपाय आहेत ते अतिशय प्रभावशाली उपाय होणार आहे आणि लगेच फल देणारे हे उपाय आहेत ते असणार आहेत. तर आपण या दिवशी काय उपाय आहे करायचा आहे, हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. तर आपण काय करायचं आहे की आपल्याला बालकृष्ण किंवा विष्णूंची जर मूर्ती असेल तर आपण घ्यायची आहे, दोन्हीपैकी कोणती एक चालेल. ती मूर्ती घेऊन आपण आपल्याला देशी गाईचं जर आपल्याला जर दूध जर मिळालं तर ते घ्यायचं आहे आणि दुर्वा घ्यायच्या आहेत. त्या दुर्वा आहेत त्या दुधामध्ये आपल्याला अशा थोड्याशा अशा बुडवायच्या आहेत आणि त्या दुर्वांनी जेवढं दूध येईल तेवढं आपण त्या बालकृष्ण किंवा विष्णूंच्या जी मूर्ती आहे त्याच्या चरणावरती आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला लक्ष्मीचा कोणताही एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. बीज मंत्र, गायत्री मंत्र असा आहे तो आपण लक्ष्मीचा एक कोणताही मंत्र आहे तो म्हणू शकतो. कमलात्मक मंत्र हा मंत्र आहे तो आपल्याला, किंवा श्रीम नुसतं असं म्हटलं तरी चालेल. हा जो मंत्र आहे तो आपल्याला एकशे आठ वेळा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. याने काय होतं की लक्ष्मी माता आहे ते आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहते. अतिशय हा प्रभावशाली उपाय आहे. आपल्याला लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू या दोघांचाही आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळतो आणि आपले सर्व प्रॉब्लेम आणि अडचणी आहेत जे आर्थिक ते सर्व काही दूर होतात. त्यासाठी हा उपाय आपण जरूर करावा. हा उपाय वर्षातून एकदाच येतो, पुन्हा एकदा सांगते. या दिवशी आपण जी काही इच्छा मागाल, जी काही आपली मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होते. ज्या घरामध्ये कृष्ण जन्माष्टमी ही साजरी केली जाते किंवा त्याचं व्रत आहे तेही केलं जातं, त्या घरामध्ये कधीही आपत्कालीन मृत्यू आहे तो होत नाही, गर्भपातही होत नाहीत. तर हे जर व्रत जर केलं तर आपल्याला मुक्ती मिळते आणि आपण विष्णू लोकात जातो असं शास्त्रामध्ये आहे ते याचा उल्लेख आहे असा केलेला आहे. दुसरा उपाय आहे तो करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक चिमूटभर हळद आहे ती घ्यायचं आहे आणि जो मोरपीस आहे तो आपल्याला एक आहे तो घ्यायचा आहे. हा उपाय आहे तो आपण करायचा आहे. हाही उपाय आपण अष्टमी तिथी पूर्ण म्हणजे कृष्ण जन्माष्टमी आपण जोपर्यंत साजरी करत नाही तोपर्यंत हा उपाय आपण केला तरीही चालू शकतो. तर आपल्याला हा उपाय आहे तो आपल्याला काय करायचा आहे, हळद घ्यायचा आहे थोडीशी आणि त्या हळदीमध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल असेल तर ते आपल्याला त्याच्यामध्ये आहे ते थोडंसं टाकायचं आहे आणि त्याचं एक मिश्रण आहे ते घट्ट असं मिश्रण आहे ते तयार करायचं आहे. किंवा आपण गुलाबजल असेल तर तेही वापरू शकता, नाहीतर आपल्याकडे शुद्ध पाणी असेल तेही वापरू शकता. तर त्याने काय करायचं आहे की आपल्याला स्वस्तिक आहेत ते काढायचे आहेत. हळद ही भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता या दोघांनाही अतिशय जास्त प्रमाणात आहे ते प्रिय आहे. तर याने आपल्याला आपला जो मुख्य दरवाजाचा उंबरा आहे तिथे आपल्याला स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा तिथे स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपला किचन आहे तिथेही आपल्याला स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. देवघरामध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि तिजोरीतही स्वस्तिक काढायचं आहे. असं आपल्याला पाच ठिकाणी स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपण स्वस्तिक काढलेला आहे तिथे तो मोरपीस आहे तो आपल्याला असा फिरवून घ्यायचा आहे त्या स्वस्तिकवरून. ज्यावेळेस आपण आपला जो उंबरा आहे त्यावरती काढलेला स्वस्तिक आहे त्याच्यावरती मोरपीस फिरवतो त्यावेळेस तेथील जी काही निगेटिव्हिटी आहे ती सर्व काही निघून जाते आणि आपल्या घरामध्ये वाईट शक्ती आहे ती प्रवेश आहे ती करत नाही. आपण तशाच पद्धतीने आपला मुख्य दरवाजाही आहे त्यावरून आपण स्वस्तिक काढले तिथूनही फिरवून घ्यायचं आहे. यानंतर आपण आपला किचनच्या तिथं काढलेला आहे तिथंही फिरवून घ्यायचं आहे. याने आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता आहे ती भासत नाही. आणि जिथे देवघराच्या तिथं काढलेलं आहे तिथे आपल्याला तो मोरपीस आहे तोही फिरवून घ्यायचा आहे त्याच्यावरून. याने आपल्याला आपले जे सर्व सर्व जे देव आहेत त्यांचा जो कृपाआशीर्वाद आहे तो आपल्यावरती राहतो, ते सर्व देव आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि तिजोरीमध्येही आपण अशा पद्धतीने जर फिरवलं तर माता लक्ष्मीचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला राहतो आणि माता लक्ष्मी आहे ते टिकून राहते. हाही उपाय आहे तो आपल्याला जरूर आवर्जून या दिवशी आहे तो करायचा आहे. यानंतर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तो हा जो योग आहे तो पुन्हा नाही. भगवान विष्णू हे जगाचे पालन करत आहेत आणि लक्ष्मी माता ही धनाची लक्ष्मी आहे. जरी आपल्याला जन्माष्टमीचा उपवास जर करणं शक्य नाही झालं किंवा ज्यांचा सोमवार आहे त्यांनी फक्त सोमवारचंच व्रत करून जर संध्याकाळी उपवास जरी सोडला तरी आपलं हे अष्टमीचं व्रत आहे ते घडू शकत नाही. किंवा काहींना काही कारणास्तव आहे ते हे व्रत आहे ते करू शकत नाहीत, तरी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आहे तो मिळण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा जो उपाय सांगण्यात आलेला आहे तो उपाय आहे तो आपण जरूर करावा. आपल्याला या जन्माष्टमीचं जन्माष्टमीला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आहे तो नक्कीच मिळेल. या जन्माष्टमीला आपल्याला उपाय आहे तो काय करायचा आहे ते पाहूया. आपल्याला एक मूठभर आपल्याला धने आहेत ते घ्यायचे आहेत. धन्यामध्ये माता लक्ष्मीचा वास हा असतो. या या उपायाने धनाची वृद्धी आहे ती होते, पैशाची अडचण आहे ते दूर होतात. शुक्र ग्रह हा धन संपदाचा ग्रह असतो. ह्या ग्रहाचे नियंत्रण माता लक्ष्मीच्या हातामध्ये असते. आपल्याला शुक्राची साथ जर असेल तर आपल्याला कधीच कशाची कमतरता आहे ती पडत नाही. आपल्याला धनाचा वर्षाव आहे तो आपल्यावरती होतो. त्यासाठी आपण हा जो उपाय आहे तो जरूर आहे तो आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये धनाचा वर्षाव आहे तो होईल आणि आपल्या जीवनामध्ये शुक्राची जर साथ जर असेल तर आपल्याला कधीच कशाची कमतरता भासणार नाही, म्हणजेच माता लक्ष्मीची साथ आपल्याला असणार आहेत. तर यासाठी आपल्याला काय काय घ्यायचं आहे, एक मूठ धने आहेत ते घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक लक्ष्मीचा जो चांदीचा शिक्का आहे तो घ्यायचा आहे, तो नसेल तर एक रुपया घेतला तरीही चालेल. आणि त्याचबरोबर भीमसेन कापूर आहे तोही आपल्याला घ्यायचा आहे. हे सर्व आपण एका लाल वस्त्रामध्ये किंवा पिवळं जरी असलं तरी चालेल, पिवळं, आणि देवाऱ्यासमोर आपल्याला बसायचं आहे. बसताना आपल्याला असं नाही ते टाकून बसायचं आहे. आणि आपल्या उजव्या हातामध्ये ह्या सर्व वस्तू आहेत त्या आपल्याला घ्यायचं आहेत. त्याची एक पोटली आहे ते आपल्याला बांधायची आहे आणि हे ही पोटली आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि या पोटलीवरती आपल्याला माता लक्ष्मीचा मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तोही आपल्याला एकशे आठ वेळा आहे तो यावरती आहे तो म्हणायचा आहे. अशा प्रकारे हा हे जे मंत्र आहेत ते म्हणून ही जी पोटली आहे ती अभिमंत्रित होईल. ही अभिमंत्रित झालेली जी पोटली आहे ती आपण आपल्या तिजोरीमध्ये आहे ती ठेवायची आहे किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्याही ठिकाणी आपण ही पोटली आहे ती ठेवू शकतो. ही अतिशय जास्त प्रमाणात आहे ती अभिमंत्रित ही झालेली आहे, शक्तिशाली झालेली असते, त्यामुळे तिथे आपल्या लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांचा वास आहे तो राहतो. जिथे भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता तिथे धनाची कधीच कमतरता नसते. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने आपल्याला नव भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने नव ग्रहांची साथ आहे तेही आपल्याला मिळते. आणि आपण जे काही निर्णय घेऊ व्यवसायाच्या संदर्भात किंवा बाकी जे कोणते आपण निर्णय घेऊ ते आपले योग्य निर्णय होतात आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आहे तो यांचा आशीर्वाद आहे तो तो आपल्याला मिळतो. तर आपण जरूर हे उपाय आहेत ते या दिवशी करावेत. अतिशय प्रभावशाली हे उपाय आहेत. श्री स्वामी समर्थ.